हाय फ्रेंड, हे बघा, आई दादांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे. मी त्यांच्यासाठी गिफ्ट म्हणून कपडे घेतलेले. मी त्यांना आयर करत आहे. आईला आणि दादांना त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज, म्हणून मी दादांना आणि आईला कपडे घेतलेले आहे. म्हणून मी त्यांना आज आयर करत आहे. दादांना कपडे देत आहे मी. घरीच घरीच छोटंसं केलेलं आहे केक आणि आईला साडी करत आहे मी. गिफ्ट घेतलेले त्यांच्या लग्नासाठी, खास लग्नाच्या वाढदिवसासाठी. तुम्हाला आईदादांचे कपडे कसे वाटले कमेंट करून सांगा. आणि त्यांचा आशीर्वाद पण घ्यायचा होता, त्यांना शुभेच्छा द्यायची होती. माझ्याकडून त्यांना मी असे गिफ्ट दिलेले आहे. हे बघा, आईची साडी कशी वाटती कमेंट करून सांगा.
आज पण बाहेर चाललेलो आहे. आई दादाच्या लग्नाचं सेलिब्रेशन करायला आम्ही बाहेर चाललोय हॉटेलमध्ये. सेलिब्रेशन तिथे करणार आहे. अनो, कुठे चालला तो आज?
मी मी चाललो
बाबाचा अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन करायला आहे ना?
हा.
हे बघा, आम्ही चाललोय सेलिब्रेशन करायला, है ना पिलू?
हा.
हे बघा, वहिनी पण आमची अशी छान तयार झाले. आम्ही तयार असे होऊन आम्ही निघालोय बाहेर आता. आई कुठे आहे हो? हे बघा, आमची आई अशी तयार झाली छानपैकी. हे बघा आमची वहिनी. सलोनी किती छान तयार झाली आमची भैया. हम्म, धर का बाई. हे बघा, आम्ही एवढी छान तयार झालोय अशी. सलोनी कुठे गेली? हे बघा पिऊ, हे बघ पिऊ, पिऊ ये ना.
आगाऊपणा करू नको, सांगणार तुला उगाच बस उठ झटकन.
हम्म हम्म
हाय.
खाली व्हायचं आता.
होय की.
ह्याने माझ्यावर फोकस करत होता म्हणजे ते
ते असलं घाल नंदनी सारखं.
हम्म, हे बघा.
माझी मम्मी बघा किती छान दिसलेलं, मम्मी आणि आंटी.
हम्म.
तो चलो गाइस.
हे बघा, आमच्या आईचा आज अॅनिव्हर्सरी. हे बघा, आमच्या आई किती छान तयार झालेली आहे. बघा, आमच्या आईची आज अॅनिव्हर्सरी आहे. आम्ही बाहेर चाललोय सेलिब्रेशन करायला.
Hi guys.
वहिनी सहित यायली माझी.
चलो इकडे बघ, चलो.
हे बघा, आमची काकी आत्ता आली आहे. सगळ्याच तयार झाल्यावर ना ते हे <laughs>
दोन नंबरला गेले होते मला. वा,
हे बघा, आम्ही असे सगळे छान असे तयार होऊन चाललोय आम्ही बाहेर.
चल रे तोपर्यंत.
कोण छान वाटतंय कमेंट करून सांगा.
होय बाई.
Vaishali Waghamare सोडून.
हो, मला सोडून.
मला पण.
हम्म.
बस बाई माझ्या अंगावर.
काय बी नाही काय.
पैसा.
बडे थांब, हा तिथं ठेवायचं.
अरे मम्मी हवा.
कबीर.
ताई थांबा, एकदा फोटो काढून घेऊ. आई दादा इकडे बघा.
काढा, समजेच काढा.
सॉरी.
हा काढ.
नीट थांब, डोळे नीट कर की.
ए, ए, हात हात. बाकीच्या लेकराला पण द्या.
अरे सब आहे. छान आहे.
ओळखीची आका.
भाऊ.
आम्ही इथं आता सगळेजण फॅमिली सगळेजण जेवायला बसलेलो आहे. केक कापून घेतलेला आहे. आता आम्ही पूर्ण फॅमिली अशी सगळेजण बसून जेवण करत आहे हॉटेलमध्ये. अर्धे तिकडे बसलेत, अर्धे आम्ही इकडे बसलो. असं आम्ही सगळे फॅमिली आता हॉटेलमध्ये जेवण करत आहे.
हॅलो दिदू, हे बघ दीदी.
तुम्हाला द्यायचं का?
बाई, तुला काय नाही बाबा.
लॉलीपॉप पाहिजे मला.
मला नका. मी खातो.
माहिती आईस्क्रीम.
बाई, मी दुसरं खाणार.
चलो अगं आईस्क्रीम दाखव ग, बाय नाही.
काय बाय, आम्ही घरी जात आहोत.
आता जेवण झालंय, आता आईस्क्रीम खाऊन आम्ही घरी जाणार आहे. आता इकडे दाखव थोडं.
हे तसलं करू नका माया
कोण कोण कोण
मा.
कोण कोण माझा व्हिडिओ.
आता मी काय करते?
धबधबा आता काढला
पाणी
पण दिसत नाही.
पक्षी घे ना, गाडी करून घे ना माझ्याकडे.
हा बाई, केले. पाणी.
चला. ए सिद्धू, सिद्धू काढ तिकडे ना, मी काढ. हो काढ.
चला हे आम्ही वाजवलेलं मग चला तू काढू काय नको.
काढ ना.
आता आम्ही आलो घरी. सेलिब्रेशन कसं झालं कम व्हिडिओ करून सांगा, कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ. आता उद्या जाणार आहे मी सोलापूरला. ना उद्या कुठं जायचं आहे आपल्याला?
सोलापूर.
हम्म, सोलापूरला जाणार आहे आम्ही उद्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Bye, good night.